आजच्या राजकारणात सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज म्हणून चर्चा होत असते ती म्हणजे प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची. कधीकधी आनंदराज आंबेडकर देखील या राजकारणाच्या चर्चेत येत असतात, तर कधी आंबेडकरांच्या घराण्यातील इतर लोकही चर्चेत येतच असतात. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वंशावळीबद्दल अनेकांना माहितीच नाही. आजच्या या व्हिडिओतून मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वंशावळीबद्दल माहिती देणार आहे. जय भीम, मी सुनील रोडे आणि तुम्ही बघताय Only Ambedkar YouTube channel. Doctor Babasaheb आंबेडकरांच्या वडिलांचं नाव मेजर रामजी मालोजी सकपाळ. आंबेडकर यांचं मूळ आडनाव सकपाळ आणि मूळ गाव कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील आंबवडे हे गाव. मेजर रामजी सकपाळ हे सैन्यात सुभेदार होते. त्यांचा विवाह सातारा येथील सुभेदार मेजर असणाऱ्या धर्मा रामनाथ मुरबाडकर यांची कन्या भीमाताई यांच्यासोबत झाला. रामजी आणि भीमाताई यांना एकूण 14 अपत्य झाली, पण त्यापैकी 7 अपत्य अल्पवयातच दगावली. रामजी आणि भीमाताई यांच्या अपत्यांची नावं आणि त्यांचा वंशविस्तार आपण पुढील फोटोमध्ये पाहू शकतो. रामजी आणि भीमाई यांच्या आठव्या अपत्याचं नाव होतं बाळाराम, नवव्या होत्या गंगाबाई, दहाव्या होत्या रमाबाई, 11वे आनंदराव, 12वे मंजुळा, 13व्या तुळसा. रामजी सकपाळ आणि भीमाबाई सकपाळ यांचे 14वे सर्वात धाकटे अपत्य म्हणजे भीमराव रामजी सकपाळ अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता पाहूया सकपाळ नावाचं आंबेडकर हे आडनाव कसं झालं आणि डॉक्टर बाबासाहेबांचा वंशविस्तार कसा आहे. बाबासाहेबांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावचा. रामजी सकपाळ यांची नियुक्ती तेव्हा मध्य प्रदेशात होती, पुढे ते सातारामध्ये आले. 7 नोव्हेंबर 1900 साली डॉक्टर बाबासाहेबांना शाळेत दाखल करण्यात आलं. त्या काळी गावाच्या नावावरून आडनाव लावण्याची पद्धत होती. कृष्णाजी केशव आंबेडकर या शिक्षकांचा आवडता विद्यार्थी म्हणजे भीमराव रामजी सकपाळ. कृष्णाजी आंबेडकरांनी आपलं आडनावच बाबासाहेबांचं आडनाव म्हणून शाळेत लावलं. त्याचबरोबर असंही सांगितलं जातं की बाबासाहेबांचं मूळ गाव आंबवडे असल्यामुळे बाबासाहेबांचं आडनाव म्हणून आंबेडकर नाव लावण्यात आलं. बाबासाहेबांनी देखील हेच आडनाव पुढे कायम ठेवलं आणि इथूनच पूर्वाश्रमीचं सकपाळ घराणं आंबेडकर घराणं म्हणून ओळखलं जाऊ लागलं. प्रत्येक अत्यंत महत्त्वाच्या वेळी या घराण्याची ओळख भारतीय इतिहासाला, वर्तमान काळाला आणि भविष्याला घ्यावीच लागते, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं काम तसंच होतं. आता आपण पाहूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वंशविस्तार. भीमरावांचं म्हणजेच बाबासाहेबांचं लग्न झालं ते भगीरथी भिक्खू धोत्रे यांच्यासोबत. पूर्वाश्रमीच्या भगीरथी आता लग्नानंतर रमाई झाल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेब आणि रमाई यांना एकूण 5 अपत्ये होती. या 5 अपत्यांपैकी 4 अपत्यांचा मृत्यू अल्पवयातच झाला. या अल्पवयात मृत्यू झालेल्या अपत्यांची नाव होती रमेश, गंगाधर, इंदू आणि राजरत्न. यापैकी पाचवा अपत्य म्हणजे यशवंत उर्फ भैयासाहेब आंबेडकर आणि यशवंत आंबेडकर यांच्या पत्नीचं नाव मीराबाई. यशवंत आणि मीराबाई यांना पुढे 4 अपत्य झाली. त्यापैकी 3 मुलं आणि 1 मुलगी होती. यातले पहिले प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर, दुसऱ्या रमाबाई, तिसरे भीमराव आंबेडकर आणि चौथे आनंदराज आंबेडकर. आज हीच पिढी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची तिसरी पिढी म्हणून ओळखली जाते. प्रकाश आंबेडकर, रमाई तेलतुंबडे, भीमराव आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर या सर्वांचे आजोबा म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुत्र यशवंतराव आणि यशवंतराव यांची मुलं अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तिसऱ्या पिढीबाबत विस्ताराने माहिती घेऊया.
बाबासाहेबांचे चिरंजीव यशवंत यांनी बाबासाहेबांचे विचार पुढे नेले. ते बौद्ध चळवळीचे कार्यकर्ते, विचारवंत आणि पदाधिकारी होते. भारतीय बौद्ध महासभेचे ते अध्यक्ष देखील राहिलेत. चैत्यभूमीचे जनक तथा महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सदस्य म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. यशवंत उर्फ भैयासाहेब आंबेडकर यांचं 1977 सालीच निधन झालं. त्यांच्या पत्नी मीराबाई या देखील सामाजिक कार्यात सक्रिय राहिल्या आहेत. यशवंत आंबेडकर यांचे चिरंजीव म्हणजे प्रकाश आंबेडकर, भीमराव आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर, तर मुलगी रमाबाई आंबेडकर. यापैकी प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांना सक्रिय राजकारणातून आपण ओळखत आहोत. सध्या ते वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. राज्यसभा आणि लोकसभेवर त्यांनी प्रतिनिधित्व केलं आहे. त्यांच्या पत्नीचं लग्नापूर्वीचं नाव अंजली मायदेव. सुधाकर मायदेव यांच्या त्या कन्या. प्राध्यापक असणाऱ्या अंजली मायदेव आज सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्या तसेच विचारवंत म्हणून ओळखल्या जातात. प्रकाश आंबेडकर आणि अंजली मायदेव यांचे एकुलते एक पुत्र म्हणजे सुजात आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरांची ही चौथी पिढी आहे. सुजात आंबेडकर यांनी पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमधून पॉलिटिकल सायन्स पूर्ण केलं. तसेच चेन्नईच्या एशियन जर्नालिझम कॉलेजमधून पत्रकारितेचं शिक्षण देखील घेतलं. सोबतच लंडनच्या रॉयल हॉलो युनिव्हर्सिटीमधून इलेक्शन कॅम्पेन डेमोक्रेसीमध्ये मास्टर पूर्ण केलं. सुजातनं आपल्या वडिलांप्रमाणेच स्वतःची राजकीय ओळख देखील निर्माण केली आहे. यशवंत उर्फ भैयासाहेब आंबेडकर यांचे दुसरे चिरंजीव म्हणजे भीमराव उर्फ दादासाहेब आंबेडकर. भीमराव आंबेडकर हे भारतीय बौद्ध महासभा या धम्मसंस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत. तसेच ते समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्षही आहेत. त्यांच्या पत्नीचं नाव दर्शना आंबेडकर. भीमराव आणि दर्शना आंबेडकर यांना एकुलती एक मुलगी असून तिचं नाव कृतिका. सध्या ती मुंबईमध्ये उच्च शिक्षण घेते. आता बोलूयात यशवंतराव उर्फ भैयासाहेब आंबेडकर यांच्या तिसऱ्या मुलाबाबत. आनंदराज आंबेडकर असं त्यांचं नाव. आनंदराज आंबेडकर हे रिपब्लिकन सेना या राजकीय पक्षाचे अध्यक्ष आहेत. त्यांची देखील स्वतंत्र अशी राजकीय ओळख आहे. सामाजिक आणि राजकीय प्रश्नांवर ते सातत्याने चर्चेत देखील असतात. आनंदराज आंबेडकर यांच्या पत्नीचं नाव मनीषा. आनंदराज आणि मनीषा यांना दोन मुलं असून त्यांची नावं साहिल आणि अमन अशी आहेत. आता जाणून घेऊया यशवंतराव उर्फ भैयासाहेब आंबेडकर यांच्या एकमेव कन्येबाबत. रमाताई तेलतुंबडे अशी त्यांची लग्नानंतरची ओळख. प्रख्यात लेखक, विचारवंत तथा मानवाधिकार कार्यकर्ते आनंद तेलतुंबडे यांच्या त्या पत्नी. एक विचारवंत म्हणून रमाताई तेलतुंबडे यांची देखील स्वतंत्र अशी ओळख आहे. रमाताई आणि आनंद तेलतुंबडे यांना दोन मुली आहेत, प्राची आणि रश्मी. त्यापैकी प्राची तेलतुंबडे आंतरराष्ट्रीय टेनिस प्लेअर म्हणून ओळखली जाते. अर्थात पुन्हा एकदा थोडक्यात या आंबेडकर परिवाराचा वंशविस्तार बघूया. रामजी सकपाळ यांचे 14वे अपत्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरांचे पुत्र म्हणजे यशवंत उर्फ भैयासाहेब आंबेडकर. भैयासाहेब आंबेडकर यांना चार अपत्य: प्रकाश आंबेडकर, रमाताई तेलतुंबडे, भीमराव आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर. आणि हीच बाबासाहेबांची तिसरी पिढी म्हणून ओळखली जाते. प्रकाश आंबेडकर यांचे चिरंजीव सुजात आंबेडकर, रमाताई तेलतुंबडे यांच्या मुली प्राची आणि रश्मी, भीमराव यांची मुलगी कृतिका, आनंदराज आंबेडकर यांची मुलं साहिल आणि अमन म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही चौथी पिढी. सोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बंधू मुकुंदराव यांच्या पिढीनं देखील आपली स्वतंत्र अशी ओळख निर्माण केली आहे. मुद्रणा, अशोक, दिलीप आणि सुजाताबाई अशी त्यांची चार मुलं. यापैकी अशोक आंबेडकर यांची मुलं संदेश आंबेडकर आणि राजरत्न आंबेडकर. यापैकी राजरत्न आंबेडकर देखील राजकारणात सक्रिय असतात. तर असा होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंशविस्तार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा सन्मान करत सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात त्यांच्या पश्चात त्यांच्या पिढीने योगदान दिल्याचं दिसून येतं. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या Only Ambedkar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन आयकॉनला ऑनवर सेट करायला विसरू नका. जय भीम. Thanks for watching.